देशमुख घराण्यात गट्टू काका हे सगळ्यात श्रीमंत होते. श्रीमंतीत आणि बोलण्यात त्यांना कोणीच हरवू शकत नव्हतं. बोलण्यात अतिशय हुशार आणि पैसा तर अगदी पाण्यासारखा मुबलक होता. त्यामुळेच गट्टू काकांनी जेव्हा चार गोष्टी अनिकाला सुनावल्या तर तिला ते ऐकून घेण्यावाचून काहीच पर्याय नव्हता. पण जेव्हा अनिकाचं लक्ष समोर असलेल्या नक्षावर गेलं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर हलकसं स्माईल होतं. नक्षच्या चेहऱ्यावर हसू पाहून अनिकाला राग आला आणि तिच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. तिनं तोंड फिरवून घेतलं आणि मनातल्या मनात स्वतःलाच दोष देत बसली. नक्ष आणि अनिकामध्ये मतभेद होतेच आणि आता त्यात गट्टू काकांच्या बोलण्यामुळे आगीत तेल ओतल्यासारखंच झालं होतं. हे गट्टू काकांच्या लक्षात आल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर एक समाधानी हसू पसरलं आणि आपलं काम झालं याचा उल्हास त्यांच्या चेहऱ्यावर दिसला. हे सगळं नक्षने पाहिलं आणि तो गट्टू काकांच्या दिशेने गेला. आधी गट्टू काकांनी जसा नक्षच्या खांद्यावर हात टाकला होता तसा आता नक्षने गट्टू काकांच्या गळ्यात हात टाकला. हे काय करतोयस? तुला काय मी तुझ्या वयाचा वाटतो का? वयानं मोठ्या असलेल्या माणसांशी असं वागतात का? त्यांना त्यांच्या श्रीमंतीचा माज होता. पण गट्टू काकांच्या या वागण्याने नक्षाला काहीच फरक पडला नाही. यांना असं वाटतंय की माझ्या गळ्यात हात टाकण्यानं यांचा 6 लाखांचा सूट खराब होणार आहे. म्हणूनच अनिका अशा प्रकारचे कपडे कधीच घालत नाही जे लगेच खराब होतील. ती नेहमीच असे कपडे घालते जे कुणाचाही हात लागला तरी खराब होत नाहीत. तिला ज्वेलरी घालणं पसंत आहे, फक्त आणि फक्त ज्वेलरी. गेल्या 2.5 वर्षात नक्ष जेवढ्या वेळा देशमुखांकडे खास कार्यक्रमांसाठी गेला तेव्हा तेव्हा त्याची कायम चेष्टाच झाली. नक्षने त्यावर कधीच उलट उत्तर दिलं नाही किंवा उर्मटपणा दाखवला नाही. पण आज नक्ष जे काही गट्टू काकांना बोलला ते पाहून सगळ्यांनाच धक्का बसला. चित्राला तर जे पाहिलं ऐकलं त्यावर विश्वासच बसत नव्हता. तुम्ही अनिकाच्या गळ्यातला ड्रीम लवर नेकलेस पाहिलात का? आता याची किंमत विचारू नका, कारण काय ना, तुम्ही हा जो काही 6 लाखांचा सूट घातलाय ना, अशा 100 सूटची किंमत जितकी होईल त्याही पेक्षा काही पट जास्त अशी या नेकलेसची किंमत आहे. त्यामुळे तुम्ही या सूटची बरोबरी या ड्रीम लवर नेकलेसची करूच नका. नक्ष हे बोलल्यावर सगळ्यांचं लक्ष अनिकाच्या गळ्यातल्या ड्रीम लवर नेकलेसकडे गेलं.
मी काही चुकीचं तर ऐकलं नाही ना? तिच्या गळ्यातला तो नेकलेस खरंच ड्रीम लव्हर आहे का? मला भ्रम तर होत नाहीये ना? कारण तिनं खरंच ड्रीम लव्हर नेकलेस गळ्यात घातलाय बरं. अप्रतिम! दुसरा शब्दच नाही. तो नेकलेस अनिकाच्या गळ्यात किती शोभून दिसतोय. मी असं ऐकलंय की भारतात या नेकलेसचे फक्त 10च पीस आहेत. प्रत्येक बाईला वाटतं की असा ड्रीम लव्हर नेकलेस आपल्याकडेही असावा. हो ना, आणि अनिकाचं स्वप्न पूर्णच झालं असं म्हणायला हवं.
सगळ्यांच्या नजरा तिच्यावरच खिळून होत्या. तिला सगळ्यांचं अटेन्शन मिळत होतं म्हणून मनोमन आनंद होत होता.
अर्थात तिला तसं वाटणं हे चुकीचं नव्हतं, कारण कुठल्याही बाईला मिळणारं अटेन्शन हे हवंच असतं. काही वेळापूर्वी गट्टू काकांनी तिला सुनावलं होतं, अपमानित केलं होतं आणि आता तिच्या गळ्यातल्या नेकलेसमुळे तिची मान ताठ झाली होती. तू काय आम्हाला सगळ्यांना मूर्ख समजतोयस का? अरे कसला डोंबल्याचा ड्रीम लवर? तुझ्याकडे एवढे पैसे आले कुठून? तू ड्रीम लवर नेकलेस विकत घेशील? तुझी ऐपत तरी आहे का? मला तर खात्री आहे की अनिकाने गळ्यात जो ड्रीम लवर नेकलेस म्हणून घातलाय तो निव्वळ खोटा आणि बनावट नेकलेस आहे. तुम्हाला विश्वास ठेवायचा तर ठेवा, नाहीतर नका ठेवू. मला काहीच फरक पडत नाही. आमच्याकडे किती पैसे आहेत हे विचारणारे तुम्ही कोण? आम्ही आमच्या पैशांचा हिशोब तुम्हाला का द्यायचा? नक्ष,
तोंड बंद ठेव, आगाऊपणे बोलू नकोस. गट्टू काका, नक्ष तुमच्यापेक्षा वयाने लहान आहे. त्याला राग आला की तो लहान मोठं कोणी बघत नाही. पण तुम्ही मोठे आहात तर तुम्ही दुर्लक्ष करा. तुम्ही उगाच कुठे त्याच्याशी वाद घालताय, सोडून द्या. मला सांगा, कावेरीताई दिसत नाहीयेत आणि मुलं कुठे गेली? कुठे आहेत सगळे?
कावेरी तर इटलीत आहे. तिचं बुटीकचं काम जोरात सुरू आहे. तिला वेळच नाहीये. ती काही तुमच्यासारखी रिकामी थोडीच आहे. दिव्या आणि दीपिका तर एकदम मजेत आहेत. दिव्यासाठी तर आम्ही एक मुलगाही पाहिलाय. पुढच्या वर्षी तिच्या लग्नाचा बार उडवून द्यायचा विचार आहे. माझा होणारा जावई हा अमेरिकेत डॉक्टर आहे. मला याच गोष्टीचा अभिमान आहे की मला अतिशय उत्तम आणि स्वतःची ओळख असणारा जावई मिळाला. मी काही त्याला घर जावई करून बेबी सिटिंग करायला सांगणार नाही. त्याची डॉक्टरकीची प्रॅक्टिस उत्तम सुरू आहे. त्याने सगळं स्वतःच्या बळावर मिळवलंय. कुणावरही अवलंबून नाही, कुणावर ओझं म्हणून राहिलेला नाही. अरे तुम्ही सगळे इकडे काय करताय? अरे माझी आई आली. आपल्या आईला आलेलं पाहून गट्टू काकांना आनंद झाला. अनिकाची आजी, जी आता 90 वर्षांची झाली होती, आपल्या मुलाला पाहिल्यावर कल्याणी देवींचा चेहरा खुलला. पण जेव्हा त्यांचं लक्ष अनिकासोबत उभ्या असलेल्या नक्षकडे गेलं तेव्हा त्यांचा चेहरा पडला. त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू एकदम मावळलंच. नक्षला कल्पना होती की कल्याणी देवींना तो अजिबात आवडत नाही, पण नक्षला त्याचं काही वाटेनासं झालं होतं, कारण हे सगळं आता नक्षासाठी नेहमीचं झालं होतं. आपल्याला पाहिल्यावर कल्याणी देवींचा नाराज चेहरा गेल्या 2.5 वर्षात त्याने अनेकदा पाहिला होता. ठीक आहे, आता आपल्या सगळ्यांच्या गाठीभेटी झाल्या आहेत, तर आता देवाला नैवेद्य दाखवायला हवा. अनिकाचे वडील गेल्यानंतर कल्याणी देवींनी अनिकाला आणि तिच्या आईला म्हणजेच चित्राला कायम आपल्यापासून लांबच ठेवलं. पण फॅमिली गेट टुगेदरच्या वेळेस उगाच मानभावीपणा करून कायम बोलवत असत. सगळे कुटुंबीय जेव्हा जेवायला बसले होते तेव्हा कल्याणी देवी म्हणाल्या, तुम्ही सगळे आज इकडे जमलात ते पाहून मला बरं वाटलं. माझी हीच इच्छा आहे की आपण सर्व देशमुखांनी असंच एकमेकांना धरून राहिलं पाहिजे. जोवर मी जिवंत आहे तोवर मी सगळ्यांना बांधून ठेवण्याचा प्रयत्न करत राहीन, कारण माझ्या मृत्यूनंतर तुम्ही कदाचित एकत्र राहणारही नाही. पण आता या क्षणी मला तुम्हाला सगळ्यांना एकत्र पाहून आनंद होतोय. त्यामुळे माझी देवाकडे हीच प्रार्थना राहील की तुम्ही सगळे असेच एकमेकांवर प्रेम करत राहा आणि एकत्र राहून एकमेकांच्या अडीअडचणीत पाठीशी उभे राहावं. कल्याणी देवींचे हे बोलणं झाल्यावर मग सगळे जेवायला बसले. जमलेल्या बाकीच्या लोकांप्रमाणेच नक्षनेही जेवायला सुरुवात केली. सगळेजण अगदी तिरस्कृत नजरेनं नक्षाकडे पाहत होते, पण नक्षावर त्याचा अजिबात परिणाम पडत नव्हता. नक्ष मात्र आपल्या धुंदीत विविध पदार्थांचा आस्वाद घेत होता. अनिका आणि चित्राने सुद्धा नक्षाकडे 2-3 वेळा पाहिलं. त्याचं असं जेवणावर हात मारणं त्यांना पटत नव्हतं, परंतु नक्षला हे कळूनही त्याने न कळल्यागत अनिका आणि चित्राकडे दुर्लक्ष केलं. कारण तसा विचार करायचा म्हटलं तर नक्षला उपाशीच राहावं लागलं असतं आणि मग ते जेवण पचणं तर दूरचीच गोष्ट होती. त्यामुळे तो जेवताना कधीच इकडे तिकडे पाहत नसे. सगळेजण जेवणात मग्न होते. तेवढ्यात खाता खाता कल्याणी देवी म्हणाल्या, मला इकडे येण्यापूर्वी एक खात्रीशीर बातमी कळलीये की निंबाळकर ग्रुपने आपला CEO बदलला आहे. माझ्या असं ऐकण्यात आलंय की हा CEO माझ्या अनिकासारखाच यंग आहे. इतकंच नाही तर मी असंही ऐकलंय की पुढच्या 2-3 दिवसात त्याला कंपनीचे सगळे अधिकारही मिळणार आहेत. कल्याणीचं हे बोलून झाल्यावर तिकडे जमलेल्या देशमुख कुटुंबियांच्या चेहऱ्यावरचं आश्चर्य काही लपू शकलं नाही. एकाएकी सगळ्यांमध्ये कुजबूज ऐकू येऊ लागली आणि त्या सगळ्यांना एकच प्रश्न पडला होता की निंबाळकरांनी नवीन CEO appoint करायचं का ठरवलंय? निंबाळकर ग्रुप ऑफ कंपनीजमध्ये असं काय घडलंय ज्यामुळे त्यांना थेट CEOच बदलण्याची वेळ आली? तो नवीन CEO आहे तरी कोण? तो आता ग्रुप ऑफ कंपनीच्या ऑपरेशनल गोष्टीत आणि नियमात बदल करणार का? निंबाळकरांचं फ्युचर प्लॅनिंग काय असेल? असे एक ना अनेक प्रश्न जमलेल्या देशमुख कुटुंबियांच्या डोक्यात नाचत होते. पण एक गोष्ट मात्र सगळ्यांनाच माहिती होती आणि ती म्हणजे ही की त्यांच्यासाठी ही एक उत्तम संधी होती. देशमुख घराणंही बिझनेसच्या बाबतीत कोल्हापुरातलं नावाजलेलं नाव होतं.
त्यांच्यासोबत बाकी छोट्या मोठ्या कंपन्या काम करत असत, पण आता त्यांना निंबाळकर ग्रुप ऑफ कंपनीसोबत काम करण्याची संधी मिळणार होती आणि निंबाळकर ग्रुपचा मार्केटमध्ये चांगलाच होल्ड होता. काही वेळा कंपनीच्या केवळ नावावर काही कामं होतात, तसं स्टेटस निंबाळकरांच्या कंपनीचं होतं. याच एकमेव कारणामुळे देशमुख घराणं त्यांच्याशी ॲग्रीमेंट करायला तयार होतं. या ॲग्रीमेंटवर सया झाल्यावर देशमुख घराण्यासाठी नफ्याचं महाद्वारच खुलं होणार होतं. त्यामुळे हे ॲग्रीमेंट होणं हे देशमुखांच्या उज्ज्वल भविष्याची नांदी होती.
जाणून घेण्यासाठी आत्ताच डाउनलोड करा Pocket FM अगदी फ्रीमध्ये आणि त्यावर ऐका या वर्षातली सर्वात हिट मालिका साम्राज्य.